नाही दिसत रे.
नमस्कार मंडळी, मी आहे हौशा बाईचा नवश्या. मी रक्ताच्या पोरी पाहिल्या, मला सगळे पसंत आले, मला कोणाही पसंत केलं नाही. पण आता एक निरोप आला मला, जायचंय मुलगी बघायला. देतो माझ्या मित्राला आवाज. गवश्या, मला ते पुढे पाड्याचं कोणाला सांगू नका बरं. ते पत्ते गित्तेचं पुढे पाड्या ते कोणाला सांगू नका दारू गिरूचा. बोलवतो आता माझ्या मित्राला. गवश्या, अ गवश्या, ये रे बाबा.
आलो आलो. काय काम निघलं?
काय नाही, आपल्याला मुलगी बघायला जायचं.
बर बर. काय तो लग्न होत मला काही चेन पडत नाही.
मग मी तुला साथ देत नाही का?
बरं बर, चल.
हा. यायच्या घर मुली तर
येत असेल.
हा मामा, ओ मामा, हा, राम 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 राम.
राम राम. चला चला.
हा चालत आहे.
भागू, ए भागू,
आले.
भागू.
आले, थांबा.
नवरदेव आला आपल्या मुलीला बघायला.
कोण आहे नवरदेव?
मी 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 मी
हा, बर.
मुलीला
बोला मुलीला.
बर बर बर. शकू
आले.
शकू, ए शकू,
मेकअप करते.
लवकर ये शकू.
कोणत्या शाळेत शिकलात?
त्या ती नाही ती चिताच्या पलीकडे.
बर, किती झालं शिक्षण?
12वी पास आहे.
बर, काय काम करता?
12 व्हॉट्सअप ग्रुपचा आहे डॅबी.
बर, नवरा तर चांगला आहे, नवरदेव तर चांगला दिसतो.
मग वावर किती घे?
वावर काहीच नाही, मी बाहेरच पोट भरितो.
तुम्ही तुमचं भरीत असाल, पण मग आमच्या मुलीचं काय?
तिथं बी भरितो मी बरोबर.
बर बर, सांगू मग तुम्हाला.
हा बर बर, येतो मग.
येतो.
येतो येतो मग. हेच गाडी.
अहो, मला तर मुलगा चांगला वाटला.
मुलगा तर मला चांगला वाटला, पण विचारपूस केलेली बरी. थांब, आता मी माझ्या त्या गावातील एका मित्राला फोन लावतो.
बर करा.
हॅलो.
हॅलो.
हा, ते तुमच्या गावातील एका मुलाचा निरोप आला होता आमच्या मुलीसाठी.
ते
हौशा हौशा नाव होतं त्याचं.
हौशाबाईचं बेन का?
हा, तसंच आहे तरी.
बर बर, काय काय विचारपूस करायची होती?
जरा पा पुड्या पाड्या काही विचारून करून.
बर बर. हा. असं कर. आता काय सांगा मंडळी, मुलगा तर लय सर्व व्यसन आहे त्याला, तर पत्ता घालतो, दारू पितो, पुड्या खातो, मोबाईल पाहतो, सगळं व्यसन आहे. माझ्या जर का मित्राला जर असं सांगितलं की त्याला विश्वास नाही बसणार. काय करावं आता? गावातून जाऊन येतो एकदा. अरे बापरे मंडळी, हे तर चांगले दारू पत्ता सगळं खेळून राहिले. आता काय करा? हा, मित्राला व्हिडिओ काढून पाठवतो. आता व्हिडिओ तर काढलाय मी, आता माझ्या मित्राला पाठवून देतो. व्हॉट्सअप. हॅलो. हा, ते मुलाची माहिती पाठवली मी.
बर बर बर, पाठव.
हा, पाहून घ्या एकदा. कस काय हो मुलगा? बर दाखवा. पोरीचं कल्याण झालं पाहिजे, दारुडा नको. बाबा, मी रोजाना जाईन पण दारुडा नको.
माहिती तर आली माझ्याकडं, माहिती तर आली माझ्याकडं, पण आता दाखवू लागल.
अहो मुलगा तर बेवडा आहे. आपल्याला वाटलं 12 व्हॉट्सअप ग्रुपचा ऍडमिन आहे तर चांगला असन.
आगंज 12 व्हॉट्सअप ग्रुपचा ऍडमिन आहे, पण ह्यो दारुडे आहे, पुड्या खातो, सिगरेट पितो, पत्ते खेळतो. थांब, आता मी याला घरीच बोलवतो. हॅलो, हा ते घरी ये.
कधी काढतो मामा तारीख?
हा ते त्याच्याविषयी काही बोलायचं होतं, घरी या.
बर बर, आम्हाला अजून काम आहे, जेवण लावायचा आहे, घोडा लावायचा आहे, जारवर लावायचा आहे.
बर बर, घरी या, बोलायचं होतं.
बर बर.
अरे ते गोळी गोळी गोळी
हा. राम राम मामा.
राम राम.
मग कधी काढली तारीख?
काढू काढू.
मला अजून काम आहे, डीजे लावायचा आहे, घोडा लावायचा आहे, जारवाल लावायचा आहे.
सट लावू, डीजेवाला लावू, घोडा लावू, जार लावू, पण सगळ्यात पहिले तुम्हाला हळद लावू.
बर बर बर. काय झालं मामा?
हे बघा.
अरे बाप, कोण रे?
बापरे,
कोण आहे?
आणि बाबा माहिती आहे मला.
आण ग ते.
Sorry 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 sorry. मी चाललो आता. तू तो चांगला, तू बायको मी चाललो आता. आहे का मंडळी, हे सगळे लग्न सोडून द्या, तेव्हा तुमचे लग्न होते. मी तर बंदे सोडून देणार आहे बाबा. आता पुड्या सोडून द्या, दारू सोडून द्या, पत्ता सोडून द्या, मोबाईल पाहणं सोडून द्या, तेव्हा तुमचे लग्न होते. नाही तर गावात तसंच तुमचे इंसान.
तर बघा मंडळी, हे मुलं दारू पितात, पत्ते खेळतात, बिड्या पितात, तर यांना सर्व व्यसन असतात. तरी मी आता फसत होतो माझी मुलगी देऊन, पण मी विचारपूस केल्यामुळं माझी मुलगी वाचली. तर हॅलो.
तुम्ही तुमची पण मुलगी देण्या अगोदर विचार करा, विचारपूस करूनच मुलगी द्या.
बटन चालू कर.
तुम्ही तुमची मुलगी देण्या अगोदर विचार करा, मगच मुलगी द्या. आणि अशा दारुड्यांना मुलगी देऊ नका.
ह्यो माईक चांगला आहे, ह्यो याच्या स्टँडवरला. तुम्ही कोणत्या माईक हावगी करू देतात.
यार हे बोल.